आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Saoner तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून कोणतीही पूर्वसूचना न देता महावितरणकडून घरगुती स्मार्ट वीज मीटर लावण्याचा सपाटा सुरू आहे. असाच प्रकार केळवद परिसरातसुद्धा दिसून आला. कोणतीही पूर्वसूचना न देता केळवद येथे महावितरणकडून घरगुती स्मार्ट वीज मीटर बसविण्यात आले. त्यानंतर त्यांना आलेल्या बिलामध्ये अचानक मोठी वाढ झाल्याने वीज ग्राहक संतापले. संतप्त नागरिकांनी गुरुवारी 17 जुलैला शेकडोच्या संख्येने महावितरणच्या वीज उपकेंद्रावर धडक देत घेराव केला. स्मार्ट मीटर काढा, वाढीव बिल कमी करा अशी मागणी करीत नागरिकांनी कार्यालयाला घेराव घातला. सावनेर तालुक्यात मागील महिन्यापासून स्मार्ट मीटर बसविण्याचे काम सुरू असून नागरिकांचा आरोप आहे की जुने मीटर जबरदस्तीने काढून नवीन मीटर लावण्यात येत आहे. यामुळे बिलात मोठी तफावत आहे. अनेकांना हजारो नव्हे तर लाख अवाढव्य बिल आल्यामुळे संतप्त झालेले नागरिक महावितरण कार्यालयावर धडकले. कार्यालयाचा घेराव करून कर्मचारी आणि अभियंत्यांवर रुपयाची बिल आली आहेत, त्यामुळे नागरिक चांगले संतापले. स्मार्ट मीटरमुळे वाढीव प्रश्नाचा भडीमार केला. आष्टी, कवठा, केळवद परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड रोष होता. आधी स्मार्ट मीटर काढा, वाढीव बिल कमी करा अशी मागणी याप्रसंगी संतप्त नागरिकांकडून करण्यात आली. या प्रकारामुळे महावितरण कार्यालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.